Uddhav Thackeray उद्या परदेशी सहलीवरून येणार आहे आणि ही सहल होती कौटुंबिक सहल. त्यामुळं रश्मी thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं नेमकं काय ठरलेलं आहे ही उत्सुकता मनसैनिकांना आणि शिवसैनिकांना आहे. राज thackeray 30 एप्रिलला परतले. 1 मेला त्यांनी maharashtra दिनाच्या निमित्ताने संयुक्त maharashtraमध्ये ज्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं त्या हुतात्म्यांसमोर त्यांनी अभिवादन केलं आणि त्यावेळेला त्यांची भेट झाली ती supriyasule यांच्याशी. आता ती न ठरवता झालेली भेट जरी असली तरी त्या दोघांचं जे काही बोलणं झालं थोडक्यामध्ये ते काय झालं हे गुलदस्त्यात आहे. कारण sharadpawar हे प्रति तुळजापूर या मंदिराचं लोकार्पण करताना बरंच काही सुतोवाच करून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे उद्या परतल्यानंतर ते उद्याच बोलतात की अजून काही वेळ आम्ही thackeray बंधू एकत्र येणार की नाही याची उत्सुकता ताणून धरणार, हे आता आपल्याला बघायचं. त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता बघा, ज्या वेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले राष्ट्रवादी आणि congress बरोबर जाऊन, त्यावेळेला eknathshinde यांनी आपला क्रमांक मुख्यमंत्री होण्याचा तो हुकला, आपली संधी हुकली. क्रमांक म्हणण्यापेक्षा आपली ती संधी हुकली असं त्यांना ते बोचले. आणि तेच नेमकं devendraadanvis यांनी हेरून पुढे काय केलं हे सांगायची गरज नाही. मग याच्यामध्ये अडथळा कुणी आणला तर तो रश्मी thackeray यांनी आणला असं दबक्या आवाजामध्ये shivsenaच्या गोटामध्ये चर्चा. आणि मग ती घडून कुणी आणली हेही काही वेगळं सांगायची गरज नाही. आता खरं कसं आहे की राजकारणामध्ये हे जी राजकीय घराणी आहेत, पवार घराणं आहे, thackeray घराणं आहे, या घराण्यांमध्ये काय ठरतं म्हणजे घरामधल्या भांड्याला भांडं लागतं असं नेहमी म्हणतात आणि ते लागतं. राजकारणाच्या घराण्यामध्ये जे डोक्याला डोकं लागतं ते फार महत्वाचं आणि मग त्याची उत्सुकता सगळ्यांना असते. मग आता adityathackeray दिशा सालियन प्रकरणामध्ये अडकले, मग ते काय त्याच्यावर शर्मिला thackeray यांनी त्यावेळेला प्रतिक्रिया काय दिली होती की असं काही आदित्य करेल असं मला वाटत नाही असं त्या बोलल्या होत्या. वरळीला ज्या वेळेला adityathackeray पहिल्यांदा आमदारकीसाठी उभे राहिले त्यावेळेला मनसेने उमेदवार दिला नव्हता.
आता अमित thackeray ज्या वेळेला अलीकडे गेल्या निवडणुकीमध्ये दादर माहीमला उभे राहिले त्यावेळेला उद्धव ठाकरे उमेदवार देणार नाही आणि ते दिला तर त्याच्यातून काय साध्य करता येईल या संबंधी चांगली चर्चा झाली. आणि मग eknathshinde यांच्या सदा सरवणकरमुळे अमित thackeray यांना पराभव स्वीकारावा लागला. देवेंद्र फडणवीस यांनी त्या पराभवाकडे काही फारसं पाहिलं नाही, ना त्यांनी eknathshinde यांना काही सांगितलं ना राज thackeray यांना काही सांगितलं. त्यांनी त्यावेळेला काही ते कूटनीती वगैरे असं काही केलेली नाही, म्हणजे राज thackeray यांच्या भल्याचं. आता हे सगळं शल्य मनात बाळगून राज thackeray हे आता तरी आपली एक भूमिका, आता मांजरेकर यांना दिलेली मुलाखत, आता मांजरेकर सिने दिग्दर्शक आहेत, सिने नट आहेत, मग त्यांनी त्यांच्या पॉडकास्टमध्ये विचारलं आणि मग मी ते सहज बोलून गेलो की maharashtra हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवले पाहिजेत, असं म्हणत जर राज thackeray यांनी घुमजाव केलं तर काय होईल, याचा सगळा अंदाज हा उद्धव ठाकरे यांच्याकडून व्यवस्थितपणे घेतला जातोय, घेतला गेलेला आहे. आणि परिस्थिती अशी आहे की राज thackeray यांना भाग पाडायचं आहे एकत्र येण्यासाठी, अशी देखील त्याच्यामध्ये खेळी आहे. कारण की गरज जी आहे ती आता भावनेपेक्षा राजकीय गरज अत्यंत मोठी आहे. आपले सगळे अहंकार, किरकोळ भांडणं आम्ही बाजूला ठेवू असं दोघं भाऊ बोललेले आहेत, जाहीरपणे बोललेले आहे. मग आता राजकीय गरज महत्वाची आहे. शेवटी हे सगळं अहंकार किंवा भांडणं, किरकोळ भांडणं हे कशासाठी, तर ते राजमुकुटासाठीच असतात आणि हे राजघराण्यातलं भांडण आहे. मग आता 2017 साली शिवसेनेचे 82 नगरसेवक mumbai महानगरपालिकेमध्ये निवडून आले होते आणि मनसेचे निवडून आले होते 7. त्याच्यापैकी 6 नगरसेवक मनसेचे हे उद्धव ठाकरे यांनी आपल्या आपल्या शिवसेनेमध्ये घेतले किंवा त्यांना पाठिंबा द्यायला लावला आणि करून दाखवलं असं ते सगळं झालं. आता राज thackeray यांनी त्याही वेळेला किंवा बाळा नांदगावकर म्हणतात त्याप्रमाणे एकत्र येण्याचा अनेकदा प्रस्ताव ठेवला, पण उद्धव ठाकरे यांनी त्याला काही दाद दिली नव्हती. मग आता राज thackeray यांचे दादू म्हणजे उद्धव ठाकरे. आता हा दादू काय नेमका निर्णय घेतोय आणि दादू वहिनींचं किती ऐकणार आहे, रश्मी ठाकरेंचं किती ऐकणार आहे आणि रश्मी ठाकरे आता काय नेमकं सांगणार आहेत याची उत्सुकता सगळ्यांना आहे. मग आता दुसरीकडे काय की भारतीय जनता पार्टीला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना असं वाटतंय काय वाटतंय की अजून ती परिस्थिती आलेली नाही या दोघांनी एकत्र येण्याची, म्हणजे मी ती परिस्थिती येऊ देणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे का? कारण काय बोलायचंय आणि कोणत्या वेळेला कोणता डाव टाकायचा आहे, कोणत्या वेळेला बिनबुलाये मेहमान शिवतीर्थवर जायचंय, नाश्ता करायचा आहे, वहिनींच्या हातची खिचडी खायची आहे, मग eknathshinde यांनी नंतर आमरस पुरीवर ताव मारायचा आहे, काय नेमकं ते सगळं ठरलेलं असतं. जेणेकरून काय की राज thackeray यांचं मन म्हणजे आपल्यापासून दुरावू नये आणि त्यांनी दादूच्या म्हणण्यानुसार पुन्हा तिकडे जाऊ नये असा ह्या मागचा सगळा उद्देश. आता मांजरेकर सारखा माणूस हा सगळ्यांचाच मित्र आहे, ते काही राजकारणी नाही. ते एकदा लोकसभेला उभे राहिले होते, ते पडले, तेव्हापासून त्यांनी राजकारण सोडून दिलेलं आहे. त्याच्यामुळं हे सगळीकडेच यांचे बोलणं वगैरे अनौपचारिक सगळं खाजगीमध्ये व्यवस्थित चालू असतं. मग आता हे त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये माहीर कोण आहे तर सगळेच जण माहीर असतात की खाजगीमध्ये वेगळं बोलायचंय, रात्री वेगळं बोलायचंय, पहाटे वेगळं बोलायचंय, सगळं ते चालू असतं. आपली राजकीय गरज कशी भागेल यासाठी कसं आहे, राजकारणात सगळं क्षम्य आहे, मग त्याप्रमाणे हे सगळं चालू असतं. मग आता eknathshinde काय करायला लागलेले, राज आणि उद्धव जर एकत्र आले तर आपलं काय, कारण हे thackeray ब्रँडमुळं आपल्या शिवसेनेचं नुकसान होणार. मग शिंदे गट शिंदे गट असंच आपल्याला हिनावलं जाणार, कारण आपण ते धनुष्यबाण काय केलेलं आपण पळवलेलं आहे, shivsena नाव आपण पळवलेलं आहे. आणि राज thackeray यांनी काय केलेलं आहे, स्वतःचं इंजिन चालवलेलं आहे, त्यांनी shivsena नावाला किंवा त्या चिन्हाला धक्का लावलेला नाही. अशा परिस्थितीत आपलं काय होणार हा eknathshinde यांना प्रश्न आहे. मग राजकारणामध्ये कसं आहे की सगळेच हत्यारं चालवावं लागतात, मग धनशक्तीचा वापर केला पाहिजे. आणि विधानसभा निवडणूक लोकसभा निवडणुकीमध्ये नाही म्हटलं तरी eknathshinde यांनी यश मिळवलेलं आहे, मग तसं यश ते महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील मिळू शकतात. आणि यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, उबाठावर म्हणजे उद्धव बाळासाहेब thackeray shivsena गटावर त्यांनी पूर्ण कसं आहे त्या अर्थाने दरोडा टाकला. नगरसेवक नवी mumbai चे असतील, mumbai तले असतील, इकडचे असतील, पदाधिकारी असतील, उपनेते असतील, त्यांना ते सगळं आपल्याकडं आयात करत आहेत. आणि uddhav thackeray यांची ती मुख्य चिंता आहे. आता समोर असलेले आपले सगळे गटप्रमुख, शाखा प्रमुख ही मोठी जरी फळी असते, आपले जे हजारो शेकडो जे गटप्रमुख आहेत आणि mumbai मध्ये विशेष जी रचना आहे ती महत्वाची आहे. आता उद्धव बाळासाहेब thackeray यांच्या शिवसेनेचे गेल्या निवडणुकीमध्ये 20 आमदार निवडून आले, त्यापैकी 10 आमदार हे mumbai चे आहेत, हे लक्षात घ्या.
आणि मनसेचे एकही आमदार नाही. अमित thackeray यांचा पराभव झालेला आहे कल्याण ग्रामीणमध्ये, राजू पाटील आहेत, म्हणजे 100-125 उमेदवार उभे करून देखील मनसेच्या पदात काही पडलेलं नाही. अशी दोघांची राजकीय गरज आहे. त्याच्यामुळं खरंच ते आपली किरकोळ भांडणं, आपले अहंकार, राजघराण्यात लागलेलं डोक्याला डोकं हे आणि आलेलं टेंगूळ हे सगळं विसरून जाऊन खरंच एकत्र येणार का? आणि उद्धव ठाकरे हे नेमकं काय बोलणार याची सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि उद्धव ठाकरे जे म्हणतील, जे बोलतील आणि राज ठाकरे पुन्हा एकदा टाळी कशा प्रकारे देतील हेच आता आपल्याला बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.